लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूविरुद्ध सातत्याने कारवाई करण्यात येत असून महाराष्ट्र दिनानिमित्त कोरडा दिवसाचे औचित्य साधून जिल्हाभरात राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत निरीक्षक अ विभाग जगन्नाथ पाटील यांच्या पथकाने सोलापूर शहरातील जोडभावी पेठ येथे मौलाली अब्दुल करीम बनकरी यांच्या ताब्यातून दोनशे पंधरा लिटर हातभट्टी दारू, घोंगडे वस्ती येथून प्रवीण पांडुरंग कॅरमकोंडा याच्या ताब्यातून एकशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. तसेच दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांनी बुधवार पेठ परिसरात शेषपाल किरण सदाफुले या इसमाच्या ताब्यातून अठ्ठेचाळीस लिटर देशी दारू, छप्पन्न लिटर विदेशी दारू व सहासष्ट लिटर बियर असा एकूण नव्वद हजार पाचशे रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकाने दत्तनगर येथून इम्रान विजापुरे याच्या ताब्यातून दीडशे लिटर व शनिवार पेठ येथील हैदर साब जरतार याच्या ताब्यातून सत्तेचाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. तसेच सोलापूर विजापूर रोडवरील हॉटेल चिंतामणीच्या बाजूस मोकळ्या जागेत नागनाथ अंजप्पा म्हेत्रे या इसमाच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्कीच्या विदेशी दारूच्या चौदा बाटल्या जप्त केल्या. निरीक्षक ब विभाग नंदकुमार जाधव यांच्या पथकाने कुंभारी परिसरात छापा टाकून इस्माईल सय्यद याच्या ताब्यातून पन्नास लिटर हातभट्टी दारू, सुरेश बगले याच्या ताब्यातून साडेबारा लिटर देशी दारू व साडेतीन लिटर विदेशी दारूचा साठा जप्त केला. तसेच निरीक्षक नंदकुमार जाधव यांनी कासेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथे नरेश पांडुरंग घाडगे याच्या धाब्यावर छापा टाकून त्याच्या ताब्यातून सव्वा दोन लिटर विदेशी दारू साठा जप्त केला. दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकाने कुंभारी परिसरातून प्रकाश अमृत उमशेट्टी याच्या ताब्यातून चाळीस लिटर व राजू कोळी याच्या ताब्यातून पस्तीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद यांच्या पथकाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेगावच्या हद्दीत भारत बाबू भोसले या इसमाच्या धाब्यावरून साडेतीन लिटर देशी दारू जप्त केली. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने सोलापूर शहर परिसरातील विविध ठिकाणी टाकलेल्या छाप्यात परवेज अब्दुल डफेदार, सिद्धेश्वर कल्लप्पा दुरुक्कर, तमन्ना विश्वनाथ रामपुरे, यल्लप्पा सुहास बनसोडे, अंजनाबाई हनुमंत गायकवाड, निर्मला परमानंद जाधव तसेच सोरेगाव परिसरातून शिवानंद राजू हेबळे या इसमांना हातभट्टी दारूची विक्री करताना पकडले. या कारवाईत भरारी पथकाने दोनशे नव्वद लिटर हातभट्टी दारूसह एकूण बत्तीस हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सीमा तपासणी नाका नांदणीच्या पथकाने मंद्रुप पोलीस स्टेशन हद्दीतील बरूर या ठिकाणी हॉटेल संगम या ठिकाणी छापा टाकून देशी विदेशी दारू जप्त केली. या हॉटेलवरील नोकर जागेवरून फरार झाला असून त्याचा शोध सुरू आहे. सीमा तपासणी नाक्याच्या पथकाने अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगी या ठिकाणी छापा टाकून मीना वसंत गायकवाड या महिलेच्या ताब्यातून चौदा लिटर हातभट्टी दारू जप्त केली. याच पथकाने कुंभारी परिसरात दोन ठिकाणी छापे टाकून पद्मा विजयकुमार दासी हिच्या ताब्यातून बेचाळीस लिटर हातभट्टी दारू व विठ्ठल रामय्या मडास याच्या ताब्यातून एकशे दहा लिटर ताडी जप्त करून गुन्हा नोंदवला.
पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांनी सुगाव भोसे, तालुका पंढरपूर येथे धर्मराज अंकुश माने या इसमाला मोटरसायकलीवरून एकशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू वाहतूक करताना पकडले. दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने कबीटगाव, तालुका करमाळा येथून चिंटू भास्कर डुकले याच्या ताब्यातून सहा लिटर विदेशी दारू, पंचावन्न लिटर ताडी जप्त केली. निरीक्षक माळशिरस सचिन भवडे यांनी माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर या ठिकाणी समाधान नामदेव सुरवसे याच्या ताब्यातून पावणे सात लिटर देशी दारू व चंद्रकांत भीमराव तोरणे याच्या ताब्यातून पंचाहत्तर लिटर ताडी जप्त केली. दुय्यम निरीक्षक अकलूज बाळू नेवसे यांनी सदाशिवनगर परिसरात दत्तात्रय सुदाम देवकुळे याच्या ताब्यातून तीस लिटर हातभट्टी दारूसाठा जप्त केला. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांच्या पथकाने सांगोला तालुक्यातील वाटंबरे येथून मालन सदाशिव गेजगे या महिलेच्या ताब्यातून साडेसात लिटर देशी दारू जप्त केली. महाराष्ट्र दिनी राबवलेल्या या विशेष मोहिमेत एकोणतीस गुन्ह्यात विभागाने एका मोटरसायकलीसह तीन लाख तेवीस हजार एकशे तेहतीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून तीनशे एकोणसाठ गुन्हे नोंदवण्यात आले असून दोनशे ब्याण्णव आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कालावधीत विभागाने अकरा हजार तीनशे पंचवीस लिटर हातभट्टी दारू, एक लाख शेहेचाळीस हजार सातशे वीस लिटर रसायन, साडेसहाशे लिटर देशी दारू, पावणे तीनशे लिटर विदेशी दारू, एकशे पासष्ट लिटर बियर, सोळाशे लिटर ताडी, अडीचशे लिटर गोवा राज्याची दारू, एक्केचाळीस वाहने असा एकूण एक कोटी पंधरा लाख बारा हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून ड्रायडेच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अ, जिल्हाभरात मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकोणतीस गुन्हे नोंदविले असून अठ्ठावीस आरोपींना अटक केली. या कारवाईत एकूण सतराशे लिटर दारूसह सव्वा तीन लाखाचा मुद्देमाल विभागाने जप्त केलेला आहे. तसेच आचारसंहिते अ, च्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू, ताडी, हातभट्टी दारू इत्यादी विरुद्ध सातत्याने कारवाई करण्यात येत आहे. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण तीनशे एकोणसाठ गुन्हे नोंदवण्यात आले असून दोनशे ब्याण्णव आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या कारवाई दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागाने एक लाख एकसष्ट हजार लिटर दारू, ज्यात देशी दारू, हातभट्टी दारू, विदेशी दारू, बियर, गुडमिश्रित रसायन इत्यादीचा समावेश आहे, जप्त केली असून या या मुद्देमालाची किंमत एक कोटी सोळा लाखाच्या दरम्यान आहे. लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यात सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाचे मतदान सात मे रोजी होणार असून त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने अ, जिल्हाभरात एकूण नऊ पथके तैनात केली असून अ, दिनांक पाच मे रोजी सायंकाळी सहा वाजेपासून कोरडा दिवस जाहीर करण्यात आलेला आहे. मतदान संपेपर्यंत कोरडा दिवस जाहीर करण्यात आला असून या कालावधीदरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूच्या ठिकाणांवर सातत्याने धाडी टाकण्यात येणार असून सर्व दारू दुकाने बंद राहतील याची काळजी घेण्यात येणार आहे.